उमराणे प्रेस क्लब कार्यकारिणीची निवड घोषित. अध्यक्षपदी विनोद पाटणी तर उपाध्यक्षपदी शरदजी पवार यांची बिनविरोध निवड. गेल्या अनेक वर्षापासून विकासात्मक कामासाठी लोकांच्या प्रश्नांना आपल्या लेखणीतून मांडण्याचे व न्यायाचे कार्य करणारी उमराणे प्रेस क्लब कार्यकारिणीची निवड घोषित करण्यात आली. यावेळी उमराणे प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी विनोद पाटणी तर उपाध्यक्षपदी शरदजी पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार वसंत रौंदड यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार संघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सन दोन हजार पंचवीस या वर्षासाठी नवनिर्वाचित कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यापुढे उमराणे प्रेस क्लबच्या वतीने सामाजिक उपक्रम राबविण्यासह अनेक विषयाबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. यामध्ये उमराणे प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी दैनिक देशदूतचे ज्येष्ठ पत्रकार विनोद पाटणी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच उर्वरित कार्यकारिणीत उपाध्यक्षपदी एस नाईन टीव्हीचे व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार यांची तर सचिवपदी दैनिक सकाळचे पत्रकार संदीप देवरे यांची निवड करण्यात आली. उपस्थितीच्या वतीने त्यांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सकाळचे ज्येष्ठ पत्रकार वसंत रौंदड, गावकरीचे पत्रकार संजय देवरे, पुढारीच्या पत्रकार संगीता पवार, लोकमतचे पत्रकार भगवान देवरे, दिव्य मराठीचे पत्रकार अनिल पाटणी आदी उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंच.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.